नमस्कार, मी अविशांत कुमकर. आष्टी शहरामध्ये प्रथमच चोवीस ते सत्तावीस डिसेंबर स्वामीनाथन राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन होत आहे. याच कृषी प्रदर्शनामध्ये विविध स्टॉल लावण्यात येणार आहे. जवळपास एकशे वीस स्टॉल या ठिकाणी असणार आहेत. विविध साहित्य, विविध खाद्यपदार्थ, वेगवेगळे कृषीविषयक माहिती यामध्ये मिळणार आहे. त्यामुळे आष्टी आणि परिसरातल्या शेतकऱ्यांना ही एक अनोखी संधी उपलब्ध होणार आहे. या संदर्भात छत्रपती शाहू फुले आंबेडकर महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी बनवलेली एक खास लघु नाटिका पाहूयात.
काय ग, या सायलीची शेती तर एवढी कमी आहे, तरी पण तिची प्रगती एवढी कशी काय ग झाली?
अगं थांब, आपण तिलाच जाऊन विचारू. ही काय चाललंय?
काय नाही ग, रोजचीच कामं. आज इकडं कस काय वाट चुकली?
काही नाही ताई, तुमच्याच प्रगतीचं कारण जाणून घेण्यासाठी तुमच्याकडे आलोय.
तसं काही नाही ग, आमचे हे ना यांना नवनवीन पद्धतीने शेती कशी करायची, शेतीत नवनवीन बदल प्रयोग कसे करायचे याचा अभ्यास करायचा लय छंद आहे. त्यामुळे आम्ही आमच्या शेतीत पारंपरिक पिके न घेता आधुनिक पद्धतीने शेती कशी करायची यावर जास्त लक्ष देतो.
पण होय, हे आधुनिक शेतीचं ज्ञान कुठून मिळेल?
तुम्हाला आधुनिक शेतीचं ज्ञानच हवंय ना, मग तुम्ही आपले शेतकऱ्यांचे नेते श्री भीमरावजी धोंडे साहेब यांनी आयोजित केलेले राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाला भेट द्या. यात नवनवीन तंत्रज्ञान, सोलरवर चालणारी मोटर, ट्रॅक्टर, ठिबक सिंचनाची माहिती, जैविक व रासायनिक औषधांची माहिती, तसेच महिलांना घरगुती लघु उद्योग, नव उद्योजकांना नवीन व्यवसायाची माहिती, शासकीय योजना हे सर्व काही एकाच ठिकाणी पाहता येईल. लक्षात ठेवा, मी पण जाणार आहे, तुम्ही पण कृषी प्रदर्शन पाहायला नक्की या.
पण ताई, हे कधी व कोठे आहे?
रविवार दिनांक चोवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर दरम्यान पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय समोर आष्टी येथे आहे.
चला तर मग आपण सगळ्याजणी जाऊया.
आम्ही पण येतोय, तुम्ही पण या.
डॉक्टर स्वामीनाथन राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन पाहायला आष्टीला.